आमच्या मम्मीने रंगवलेला आहे.
आणि पडलेले आहे. चष्मा घातला होता, तिला बोललो थांब चष्मा काढू दे, नाही हळदीला आलास तर तू. श्रेया तुला कोणी माखवली? कोण लागतो तुला? Same same.
हळदीचा
मरणाची Halad लावली सगळ्यांचे, तरी तिचं मन नाही भरत.
हे बघ दीपू, तिशी पाहिजेच ना मामाचे मैत्रिणी ही ना खुशबू, हिची मेकअप मिनी घालवली.
हा
तसा दिला काय हळदीचा.
बदला घेतलाय बदला. सगळ्यात पहिले मला माखवलेला.
अरे जा ना मोठं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे युतिकाताईची Halad म्हणजेच मांडव, आणि सकाळ सकाळ आम्ही बरोबर आलो सात वाजता इकडे. ह्यांच्याकडे सकाळ सकाळ सुरुवात होते सहा वाजल्यापासून मांडवाची. पुरुष लोक सगळे मांडव वगैरे बांधतात आणि त्याच्यानंतर मग त्यांच्या नाश्त्यासाठी जवळा आणि वांगा वगैरे बनवलं इकडं, आणि सगळ्यांना हळद कुंकू वगैरे लावलं आहे जेवढ्या लेडीज होते त्यांनी. आणि आता मी जेवायला आलो आहे कारण भूक लागली. आणि आता युतिका ताईचा म्हणजे नवरीचा इंट्रोडक्शन तुम्हाला देतो, कसं तिला काय वाटतंय, कारण काल संगीत झालंय, दमली आहे की नाही विचारूया सगळं तिला. आणि माझ्यासोबत दिशा पण आहे
काय नाही गाईज, लग्नाला या युतिका ताई.
आणि माझे पप्पा पण सकाळ सकाळ आलेत इकडं.
असा करा मामा, असा.
येस, चला जाऊया. काय बोलतेस मृण्मयी, आज मांडव आहे युतिकाच्या, Halad आहे.
आम्ही सकाळपासून लवकर उठलोय. हा दीप आत्ता आला.
मी झोपलो साडेचार वाजता, तुम्ही कितीला झोपलात?
आम्ही झोपलोय मला वाटते पावणे पाचला आणि लगेच नाही हा काय पण
काय पण हे उगाच हे लगेच स्क्रिप्टेड वाटते एकदम.
पण पण तरी पण आम्ही झोपलो आणि तरी पण असं हे नव्हतं, असं पटकन उठायचो की वाजले काय हे ते. आणि मला वाटते मी पाच वाजता उठले. आणि की आपला हे किती कार्यक्रम किती साडेतीन पर्यंत आपण इथेच होतो ना.
हो बरोबर.
हा, मग त्याच्यानंतर मग मी पाचला लगेच उठले आणि नंतर मग तेव्हापासून आंघोळ वगैरे करून हे सर्व चालू आहे. मांडवाला सर्व आलते ना म्हणून.
चला आता आपण भेटूया नवरीला.
काय बोलतेस?
या सगळ्यांनी मांडवाला.
किती वाजता उठली सकाळी?
सहा वाजता उठली.
आणि दमली असशील ना?
आवाज बसलाय.
काल संगीतमध्ये दमली असशील ना?
दमलो दमलो जाम पाय दुखायला लागले. नाचून नाही, आता अंघोळ होणार आहे नंतर सर्व.
नाश्ता वगैरे काही केलास का नाही? आता आंघोळ असते तुमच्याकडं?
अंघोळ.
नागावात वेगळी पद्धत आहे. दाखवतो नागावचा मांडव कसा असतो. चला गाईज, आता मी थोडंसं चरायला चाललोय, कारण सकाळ सकाळ नागाव साईडला नागाव साईडला सकाळ सकाळ पोले आणि जवळा बनतो. आपल्याकडे पण सकाळ सकाळ नाही होत, आपल्याकडं असतं दहा दहाच्या दरम्यान असतो. आमच्या साईडला ना जवळा आणि पोळा असतो, या साईडला वडे आणि जवळा आहे. तुमच्या साईडला काय असतं? पोले असतात ना? इकडे पोले नाही, इकडे वड्यांसोबत खायला लागतं. वडे आहेत, जवळा आणि त्यासोबत पापडी पण आहे. आमच्याकडे घाऱ्या पापड्या जाम फेमस असतात, सो पापडी पण दिली आहे. आता इकडं मोदकांची तयारी सुरू आहे. चला आता आपल्याला थोडीशी ऍडजस्टमेंट करायची आहे स्टेजच्या इथं, सो जातोय. युतिका त्याची मेहंदी एक नंबर रंगली आणि अजून रंगणार आहे, अजून उद्याचा दिवस आहे.
घंटा हलदुली गणावाटा काय चौघी हलदुली ठेविल्या देवा रे आदिलावा नवऱ्या काय कुलस्वामी देवानचे मंगलावा नवरे काय ऋतिका बायचे लावा नवरे काय मरुबायचे मंगलावा नवरे काय ऋतिका बायचे. हळदी नवरीला चरविली ती हळदी ठेवली त्याई मनपाचे दारी वाटिल्या हळदी नवरे का ऋतिका बायचे ठेवली त्याई मनपाचे दारी. सौरंगू कोऱ्या हळदीचा सोन्याचा सोनपाटा आणि हलदुली घनवाटा काय चौघी जणी त्याही काय हळदी नवरीला चरविली त्याही काय हळदी नवरीला चरवी.
अरे आम- नाश्ता करा चला. ए, ताई टीका लाव बाबू.
ते सुमत.
विठोबा देवाला ऋतिका आराधना करी, गावदेवी देवीला ऋतिका आराधना करी.
आता माझ्यासोबत आहे अमेय दादा, बऱ्याच वर्षानंतर आलाय. कसं वाटतंय अमेय दादा?
मस्त वाटतंय ऋतिकाच्या लग्नाला.
मांडव घाटीला दीपक ठाकरांचे गोता ग, मांडव घाटीला
अं, मजा करतोय आम्ही सगळेजण.
हो, लवकरच कझिन्स लोक एकत्र येतील आणि खूप मजा होईल.
येस, आता यश सुद्धा येणार आहे आता.
मांडव घाटीला सखाराम ठाकरांचे
आणि मी असं ऐकलंय की तू उद्या लगेच जाणार आहेस
हो
गोता ग,
का?
हो, मला जावं लागेल.
ते मंडपी आंब्या पानाची तोरणा ग,
सोमवारपासून कामाची सुरुवात करावी लागेल.
सुट्टी घेऊन आलाय तो बिचारा.
ते मंडप
हो ना.
शनू बघा कसं काम करते आल्यापासून. आता बोल नाही तर बोलेल मला घेतला नाही म्हणून याने ब्लॉग मध्ये.
मानाचे शोभाबायला जागा ठेवा मानाचे.
बोल सर, फुक फुकट जेवायला दिला, फुकट नाही काम करते बघा. हा, तो अमेय दादा जेव्हापासून आलाय तेव्हापासून सगळे त्याच्या मागे लागले आहेत, यंदा कर्तव्य आहे करून. काय बोलायचं आई तुम्हाला?
हो आहे, लग्न यंदा करायचं आहे. आम्ही सांगतो लग्न करा.
अमेय दादा तुझं काय मत आहे यावर?
No comments.
बघा इकडे पण यंदा कर्तव्य आहे.
झालाय. आता आम्ही जिवंत आहे तर आम्हाला साड्या बिड्या नेसू दे, नाचू बिचू दे, बाकी आमची अपेक्षा काही नाही. तू काय कुठ काही कर, कसंही कर, पण आम्हाला साड्यांना नाचायचं आहे बस, बाकी काही अपेक्षा नाही.
कसं कसंही कर बोलले, कसंही कर, जो भी मिले जो भी मिले.
यो बाईचा आमची नेरूलचे रमेश भोईर असं आहे. बाकी काय
चला म्हणजे आता या वर्षी अमेय दादाचं ठरतंय तर
करताय करताय. नको, चल डिसेंबरला तुला संधी दिली, चल पण कर.
डिसेंबर मध्ये, डिसेंबर.
आता संपलं, आता पाऊस पडत अक्षता आणि पाऊस सोबत हा, लगेच लगेच.
चला चला आता लग्नाला अमेय दादाच्या.
वा, कसं आहे?
ऐकलं का? डान्स खूप केला का?
नाही रे,
अरे असं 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 डान्स केलं.
तुला व्हिडिओ दाखवतो आत्याची.
ए नाही, यांनी मला काही शिकवलंच नाही, आज मी शिकलो.
ए सगळ्या स्टेप मीच शिकवल्यात तुला, अशी नको बोलूस.
नवरी कुठे आहे?
नवरी तयारी करते, नवरी is गेटिंग रेडी.
ये ये भाऊ, आपण ये याच्यावर मला एक ते अं, बोल तुझे संगन हाय काय
रील बनवायचंय का?
नाही किंमत आहे सांग या
किंमत सांग या लॅपटॉप
हे हे नाव माहिती मला, हे नाव माहिती.
लॅपटॉपची.
वनी या तू नुसता बसून राहा आणि मी रागात बिगात अशी बघेन ना तुझ्याकडे, घाबरू नकोस.
तस ऐकशील ऐकशील.
हा हा चालेल, करूया.
तू काही करू नको, बस बोलतोय.
डोंगरीवरना बोलते नवरा कोणाचा येतो, लाटा करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्याच्या करवल्या गो करवल्या नाजूक साजूक, त्यांचे करवले गो करवले फेटेवाले, त्यांचे करवले गो करवले फेटेवाले.
ती घेऊन आलेली आहेत हेअरस्टाईलिस्ट.
केस पकडायला.
हेअरस्टाईलिस्ट
अमेरिकेवरून हेअरस्टाईलिस्ट मागवलेत खास युतिकाच्या लग्नासाठी.
युतिकाच्या बारशाला गेलता दीपू, म्हणून युतिका बोलतोय. युतिका ताई आहे ती.
दोन वर्षाच्या पेक्षा मी मोठा आहे, मला दादा बोल, समजलं?
दीपेश, मी यशला यश बोलतो.
तू तू मेकअप करून दे. काय कर माहिती, तो प्रायमर आहे ना, तो चेहऱ्याला लाव तिच्या पटकन.
वा, गरज
ते लाव ना.
होय लपतोय.
का ज्वेलरी पण मीच आणू.
घाई नको करू सेजल, आरामात.
काय का तुझ्या खाली काही काम नाही आहे?
घाई नको करू. खालती नाही ते काका आल्याशिवाय काहीच नाही ते.
इथं आता पूजा मांडायला सुरुवात झाली आहे आणि मृण्मयी आणि श्रेया बॅनर लावते. शुभविवाह युतिका सूरज. सो आता अमेय दादा आणि मी आलोय बाजारपूरमध्ये युतिका ताईसाठी फ्लावर ज्वेलरी घ्यायला. आता तिची तयारी सुरू आहे आणि आम्हाला खूप उशीर झाला ॲक्च्युली, कारण ते जे पूजा करणार आहेत ते अगोदरच आलेत, तर त्याच्यामुळे आम्हाला थोडासा उशीर झाला. आता आम्ही दोघं जण आलो ह्यांना ज्वेलरी घेऊन आणि ब्राह्मण खाली खोळंबले युतिका ताई.
हा चल मग खाली तू घाल, मी बसते तिथं.
दीदी, you are looking beautiful today.
व्लॉगेश बोलली की व्लॉगेश बोल.
खाली पूजा चालली आहे आणि मला ह्या अक्षदा ह्याच्यात टाकायला सांगितलंय, मिक्स करायचे आणि जाऊया खाली. जिन्यात बघा कसे बसलेत. आता अंगात येणार आहे.
ऑलरेडी आलाय बघ ते, दिसतंय दिसतंय बघ ते.
आलंय का?
आणि आम्ही दादा सगळा बघते कसा काय करायचं आता त्याचा पुढच्या वर्षी नाही तर यंदा लग्न.
अं, झालं.
दिशा काय खातस?
का नाही बोलणार तू? तुमचा बाबू कुठं आहे?
काय आहे? Popcorn, Indian popcorn, Indian popcorn खाते दिशा.
ते दोघं कुठं आहे?
मुरमुरे चायमध्ये टाकू काय?
हम्म. आधीच नरम झालेत ते.
चायमध्ये
हे बघ सगळं कामाला आहे. रुमाई मला ज्या पुसायला जरा काय आहे का नाही बहिणीची काळजी बिलजी.
डेंजर आहे.
रुमाल नाही आपल्याकडे.
पाच दादानी एंट्री मारलेली आहे, रॉयल एंट्री एकदम.
पण तसंच केलेलं आहे याला रॉयल होते.
रॉयल मध्ये इग्नोर केलंय. Hi hello,
Where is your brother? Go and bring him.
Bring him. आता वाटते युतिका ताई नवरी एकदम सुंदर दिसते आज. वा वा मस्त. आणि काना बिनातले बघा तिचे एकदम हार वगैरे आताच घातलाय. पूजा वगैरे झाली आता. ही बघा करवली.
जल खंड कारवाला रूप जल खंड पहिले खंडी सोना नाना दुसरे खंड आले ना
याला आमच्या मम्मीने रंगवलेला आहे.
आणि पडलेले आहे.
चष्मा घातला होता तिला, बोल थांब चष्मा काढू दे, नाही हळदीला आला असता तुम्ही. बाबा आज तुमच्या नातीचं लग्न आहे, कसं वाटतंय?
आनंद आहे.
आनंद झालाय बाबांना. बाबा तुम्हाला कसं वाटतंय भाचीचं लग्न आहे?
भारी, एकदम भारी. आणि आम, सगळी व्यवस्था यथेच्छ आहे.
यथेच्छ असे जड शब्द कानांवर खूप दिवसांनी नंतर पडले.
हा. यथेच्छ यथेच्छ, खरंच यथेच्छ. कारण आम, सगळी मंडळी खुश आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू आहे, त्यामुळे आम्ही आम्हाला पण आनंद झालेला आहे.
धन्यवाद. आम्ही आता त्याला बघा आत्यानीच रंगवलाय आणि त्याच्यापेक्षा जास्त तिने अरे मला माझ्या डोळ्यात पण गेलं होतं, सेजलने आता काढलंय.
सगळ्यांना तुला रंगवलंय.
हळदी आहे, रागवायचं नसतं.
चलेगा, हो, बुरा ना मानो.
होली आहे, हळदी आहे. श्रेया तुला कोणी माखवली?
कोण लागणार?
सेम सेम. हिला काय एवढं कमी पण?
आणि हिनी बदला घेतला मला. हे बघा चष्मा कुसुम मावशी.
माझे नाही.
मी ऍक्टिंग करते, माझी व्हिडिओ घे.
ऍक्टिंग करताना व्हिडिओ ऍक्टिंग.
हळदू लावाला काय लीला मला पाठविली
ए बाप रे,
हे घे, हे घे.
हळदू लावाला मावशीला पाठविली तिने मुहूर्त दिला हळदीचा
आई शपथ, डेंजर आहे. हा घेतलाय.
मरणाची Halad लावली सगळ्यांची, तरी तिचं मन नाही भरत.
हो ना, लावली सगळ्यांना लावली पूर्ण.
हळदू लावाला अंकुशने अक्षदाला पाठविली.
हळदी आहे की होळी आहे माहित नाही.
होळी आहे होळी.
होळी आहे.
ऐकतच नाही.
आता कसं जरा छान वाटतात, हल्दीला आल्यात असं वाटतंय.
तोंडाने वाटत नाही असं वाटतं.
Halad Halad लावाला.
आई ग तोंड.
मावशीचे लावताना का लावलीस किती वेळा लावतो? हे बघ दीपू, आंटीज पीजीचे हे पीजीचे लावते ये दीपू इकडे ये.
हा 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 काकांच्या काकांच्या.
थोडीशी पाहिजेच ना, मामाचे हल्दीला आलेला असं वाटलं पाहिजे ना.
बरोबर बरोबर बरोबर.
हल्दी करून चालला. आणि या युतिका ताईच्या मैत्रिणी ही ना खुशबू, हिची मेकअप मिनी घालवली, आता ही हल्दीत पिवली झाली का एक नंबर दिसते.
हा. आई ग.
आणि ते तिथे संदीप होता, तो पुंड्याचा गेला असेल.
मी जिथपर्यंत युतिका ताई सोबत बिना हल्दीचा फोटो.
आ!
हळदू लावाला.
अरे भाई. होली होली. खरं आहे.
थांब थांब थांब, इथं बघ.
एक एक त्या पूर्ण लाव, ते पूर्ण लाव. ए चल, हे पूर्ण लाव, नीट लाव, नीट लाव, नीट लाव खूप. अरे नाही नाही.
बरोबर.
हम्म. ही दिशा येडी.
माहिती हळदू लावाला. भारतनी भारतीला पाठविले मुहूर्त साधिला काय हळदीचा.
मामा बोलवतात. हो, नेरूलचे मामा बोलवतात.
लावाला मेरे काला पाठविले मुहूर्त साधिला काय हळदीचा.
बदला घेतलाय बदला. सगळ्यात पहिले मला माखवलेला.
अरे जा ना, फोटो काढायचे.
हा.
जरा गोरे गोरे व्हाल सगळे.
आम्ही आम्ही दोघी छान बहिण्या लहानपणी खूप भांडायचो, पण आता विसरलो सर्व.
भांडायचं म्हणजे एकमेकीला मारायच्या.
एंड.
एंड.
चला. मारत नव्हतो, मारत नव्हतो, मारत बिरत नव्हतो.
मग एकमेकीच्या चुगल्या करायच्यात.
नाही नाही, अरे नॉनसेन्स.
काय हळदीचा.
पीछे से वार होने वाला है अभी.
थोडीशी
वाव, हवा सुटलेली आहे गाईज. आला आला वारा. सर यश आणि अमेय दादाची भेट होताना इकडे बघू शकता तुम्ही.
कधी येणार? येऊ मी युएस ला.
अरे अरे कसं आहे स्वामी दादा तू?
कसं आहे? मस्त ना?
ती सगळं रंगवते मला यार, पूर्ण रंगवलं तिने.
होळी आहे.
रंगवा यार, माझा पण कुर्ता रंगवा.
मला वाटलं का तू कुर्ता लग्न बिग्न
आई तर तुझ्या बाप्पांवर गेला
फाटलाय रे थोडा.
याचा पण
तुझा पण फाटला इकडं.
हा दुसरा आहे.
दुसरा हा.
घे.
आणि Halad हल्दीला एवढा लेट आलाय, हल्दीला लेट आला आणि बोलते बस झाली बस झाली, हल्दीला आलाय. आणि हे बोकरड्याची भाऊ त्यांना पण लावली, हे बोलतात बस जास्त नका लावू.
आणि पप्पी ताई ओळखलीच नाही.
आणि ही पप्पी ताई हिला एकदम पिवली केली, हल्दीला आली.
बस आता छोटू दादा राहिलाय बघ माग.
आता तो संकेत
आता बाबा गेले स्टेजवर फोटो काढायला आणि अमेय दादा सोबत. वा वा, पैंजण, ओ हो पैंजण. नाही तुम्ही नाही बनवलेस, आत्याने. मृण्मयीला आता अश्रू अनावर झाले.
मागे गेले असतील मग.
मग ए दिशा रडायला लागली.
मम्मी Halad लावू का नको? अरे इकडे बघ, वा करवला इकडे पाठी राहिला.
अरे बस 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 बस. ए सनू ये.
अरे आपण खाऊ बटाटी करूया.
मांडवदारी नवरा आला अडविले नवऱ्याला, मांडवदारी नवरा आला अडविले नवऱ्याला, करवल्यानी गाऊन गाणी फिरविले नवऱ्याला. भटजी बोले गाई करा, नवरा नवरी आणा जरा, अंतरपाट जरा पुरा, मंगलाष्टके सुरू करा. शुभ मंगल झाल्यावर अक्षता डोई पडल्यावर, वाद्यांचा झाला गजर, पाच पाऊले फिरल्यावर.
इग्नोर केला तुम्हाला.
येस, मस्त. आम्ही आता फोटो वगैरे काढलेत सेजल आणि सेजल आणि आपण दोघं फोटोच नाही काढले.
तुला माझी आठवण येतच नाही.
शी यार. चला फोटो काढूया. बघा इथं सगळी कशी गडबड चालू आहे हळदीची आणि जेवण पण शिजलं एका साईडला.
अरे हळदी हे मामा काम काम करत होते, त्याच्यामुळे ते बाहेर गेलेले आणि त्यांना कोणी Halad लावलीच नाही.
अरे हळद लावायची मामाला, एकच नंबर. सगळ्यांची वाट लावली.
हसायचं काम करायची अं, नुसती हसते.
सगळ्यांची तोंड खराब केली ते बाईनी.